नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. वार शनिवार, तुम्हाला पण चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आज बाजारामध्ये मित्रांनो एक जबरदस्त असा व्यवहार झालेला आहे. म्हैस वगैरे बघा, एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आहे. बाजारातील सर्वात महागडा व्यवहार आहे मित्रांनो हा. तर म्हैस वगैरे बघा तुम्ही, हे बघा जात वगैरे बघा म्हशीची. या म्हशीचा व्यवहार वगैरे झालेला आहे. हे बघा म्हैस बघा मित्रांनो तुम्ही. बस बस उभी राहा, उभी राहा. द्या बाजूला. या म्हशीचा व्यवहार झालेला आहे का? काय भाव दिली?
2,25,000ची दिली.
2,25,000ला आपण दिलेली.
2,25,000 लाईन दिली.
तुम्हाला दिलेली का? बरोबर. तर बघा मित्रांनो, हे तोलावर आहे का ही म्हैस?
8-10 दिवस घेईल जाणार.
8-10 दिवस घेईल. आणि दूध किती दिलं अंदाजी?
22-23 लिटरच्या पुढे.
20चा पुढं झालेली.
खाऊ घालण्यावर आहे.
तर बघा मित्रांनो, 20 लिटरचा पुढं झालेल, 2,25,000ला व्यवहार झालेला. आजचा बाजारातील सर्वात मोठा व्यवहार आहे हा. आणि म्हैस पण तशी पूर्ण बाजारात अशी म्हैस नाही. बरोबर. काय नाव तुमचं?
अशोक शेटे.
जर कोणाला अशा म्हशी लागल्या तर मिळतील का आपल्याकडं?
भेटतील ना, भेटतील ना.
नंबर सांगा बरं तुमचा.
9637698551.
बरं, कधी म्हशी लागल्या जाफराबादी जातीच्या? बरोबर.
हॅलो, 92 मामा आहे आमचा. 275094.
तुमचं नाव काय?
रमेश कदम.
रमेश कदम. बरोबर, पिंटू भाऊ. तर बघा मित्रांनो, यांच्याकडे अशा क्वालिटीच्या म्हशी मिळतील. याच्यापेक्षा छोट्या लागत असतील तर तशाही तुम्हाला म्हशी मिळणार आहे, क्वालिटीच्या म्हशी. बघा मित्रांनो, या म्हशीचा 2,25,000मध्ये व्यवहार झालेला आहे. 2.25ला दिलेली म्हैस. म्हैस बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तो काय किंमत आहे म्हशीची? किंमत किती? किंमत किती म्हटलं? किंमत
1.5 लाख रुपये सांगतो.
1.5 लाख रुपये आहे का? तर बघा मित्रांनो, म्हशीची किंमत वगैरे 1.5 लाख रुपये सांगायला आहे.
दादा, तुम्हाला लाईव्ह करतो ना आम्ही.
हो ना, हो ना. तर दोघी म्हशी तोलावरची आहे. बघा मित्रांनो, 1.5 लाख रुपये सांगायची किंमत आहे. जोड्याची काय किंमत वगैरे?
2.5 लाख रुपये.
2.5 लाख रुपये जोड्याची आहे का? बरोबर. तोलावरची आहे दोघी. तर बघा मित्रांनो, दोघी जी जोड्याची किंमत 2.5 लाख रुपये, तोलवरची आहेत. एका टायमाला 5-5, 6-6 लिटर दूध देतील.